मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे ते अर्थातच बिहार विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आजचा माझा विषय आहे, मोदीजींना हरवणं सध्या तरी अशक्य. मोदीजींना हरवणं सध्या तरी अशक्य. बिहार विधानसभा निवडणुकीचे निकाल नुकतेच परवा दिवशी जाहीर झाले. 243 विधानसभा सदस्यांच्या सभागृहामधल्या 202 जागा NDAनं म्हणजे भारतीय जनता पार्टी, नितीश कुमारांचा RJD आणि त्यांच्या युतीनं पासवान यांच्या युतीनं जिंकलेल्या आहेत. याच्यामध्ये जे प्रमुख विरोधी पक्ष जी महागठबंधन, त्याच्यामध्ये तेजस्वी यादव आहेत, त्यांच्या परत कौटुंबिक कलहामुळे आणखीन त्यांचे भाऊ फुटले, त्यांनी वेगळा पक्ष स्थापन केला, काय काय त्यांच्या कुटुंबामध्ये बरेच वादविवाद झाले. आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा राष्ट्रीय पक्ष म्हणजे काँग्रेस आणि त्याचे प्रमुख आणि आपल्या भारताच्या लोकसभेचे किंबहुना आपल्या अख्ख्या देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या खांद्यावर सगळी प्रचाराची धुरा होती. आणि मग मोदींनी एवढा क्लीन स्वीप कसा दिला? अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर्स ज्याला म्हटलं जातं की वारंवार तेच तेच सरकार आणि तेच चेहरे बघून बऱ्याच वेळा जनता नाकारते सुद्धा. जे आपल्याला प्रामुख्यानं बघायला मिळतं ते दक्षिण भारतामध्ये, तामिळनाडू सारख्या राज्यामध्ये, की कधी तिकडं स्टॅलिन, कधी जयललितांची पार्टी, परत करुणानिधी म्हणजे स्टॅलिन त्यांचे पुत्रच आहेत. तर याच्यामध्ये सारखा अदलाबदल तिकडची जनता करत असते. तसं नितीश कुमार आता गेली 2 वेळा मुख्यमंत्री असताना पुन्हा ते मुख्यमंत्री पदावर बसतील का? अगदी पीकेंनी तर सांगितलं होतं, प्रशांत किशोर राजकीय जाणकार आणि तज्ज्ञ ज्यांना म्हटलं जातं, त्यांनी सांगितलं होतं की 20-25च्या पुढे जर नितीश कुमारांच्या सीट्स आल्या ना तर मी राजकारण सोडून देईल. आता खरंच प्रशांत किशोर यांना आठवण करून द्यावी लागेल की आता जनसुराज्य पार्टी काय त्यांनी काढली आहे ती पार्टी आता विसर्जित करून टाका आणि राजकीय संन्यास घ्या. आणि नाही घेतला तरी जनतेनं तुम्हाला संन्यासातच पाठवलेलं आहे, जनतेनं तुम्हाला संन्यास घ्यायला पाठवलेला आहे. मित्रांनो, गंमत कशी आहे बघा की तुम्हाला फाईट करायचंय मोदींच्या बरोबर.
मोदी म्हणजे मी माझ्या दृष्टीने मी काही भाजपचा समर्थक किंवा भारतीय जनता पार्टीचा प्राथमिक सदस्य सुद्धा नाहीये, परंतु एक सत्सद विवेक बुद्धी जी असते ना माणसाची, ती जर जागी ठेवली तर आपण विचार करायला केला पाहिजे की मोदींविरोधात काय शस्त्र वापरायची आणि काय अजिबातच करू नये. नेमकं याच्या विपरीत, याच्या उलटच सगळ्या गोष्टी राहुल गांधींनी ज्या केलेल्या आहेत त्या आतापर्यंत अशाच पद्धतीने केलेल्या आहेत की जे करायला नको ते नेमकं ते करतात आणि पदरी भला मोठा पराभव पडतो. उदाहरण देतो, मोदीजींना त्यांनी हेटाळणी केली की अहो तुम्ही जर मतदान करतो म्हणालात तर ते तुमच्या समोर येऊन स्टेजवर नाचून सुद्धा दाखवतील. ही विधानं आपल्या पंतप्रधानांच्या बाबतीमध्ये करणं योग्य आहे का? अजिबात नाही. अहो, जो माणूस <coughs> ज्या लोकशाही पद्धतीनं तुमचे पणजोबा 3 वेळा पंतप्रधान झाले, ज्या लोकशाही मार्गानं तुमच्या आजी 3 वेळा पंतप्रधान झाल्या, ज्या लोकशाही मार्गानं प्रक्रिया पार पाडून तुमचे वडील 3 वेळा एकदा पंतप्रधान झाले, त्याच लोकशाही पद्धतीनं तिसऱ्यांदा मोदी पंतप्रधान झाले. 140 कोटी जनतेचे ते पंतप्रधान आहेत आणि जगात त्यांना काय मान्यता आहे हे मी काही वेगळं सांगण्याची गरज नाहीये. मग अशा पंतप्रधानांच्या बद्दल आपण कशा शब्दांमध्ये बोलतोय याचं भानच त्यांना नाहीये. तेजस्वी यादव वगैरे हे बोलले तर ठीक आहे, कारण तो बिहारी बाजच मुळात असा डोक्यानं सणकी आणि ठसकेबाज बोलणं असतं त्या लोकांचं, आणि त्यात ते लालू प्रसादांचे पुत्र, त्यामुळं तर काही बोलायलाच नको. ते तेजस्वी यादव बोलले तर ते सगळं ठीक आहे, पण राहुल गांधींनी या गोष्टी बोलायच्या नसतात. तुम्ही नाचून काय दाखवेल म्हणताय, तुम्ही आणखीन वोट चोर वोट चोर वोट चोर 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 हा शब्द तुम्ही किती वेळा, आता त्यांचेच री उद्धव ठाकरे सुद्धा ओढायला लागले, वोट चोर वोट चोर. तुम्हाला एकदा चौकीदार चोर है याचा परिणाम काय होतो तो 2019च्या निवडणुकीमध्ये तुम्हाला कळालेला आहे. 322 इतक्या सीट्स मोदीजींनी जिंकल्या होत्या. चौकीदार चोर है हे नुसतं तुम्ही ओरडून ओरडून बोलल्यामुळं. त्यामुळं एखाद्याला चोर म्हणणं त्याहीपेक्षा त्या आपल्यापेक्षा अतिशय वयानं ज्येष्ठ जो माणूस आहे, 75 वर्ष पूर्ण केलेला जो माणूस आहे आणि जो लोकांनी नियुक्त केलेला आहे. हे बघा, तुम्हाला राजकीय मोदींच्या बाबतीमध्ये चुका काढायच्या असतील ना, 100 चुका सापडतील, मला नाही म्हणायचंच नाहीये. मोदींची बाजू घेण्याचाच प्रश्न येत नाही, परंतु मोदींना पर्याय काय आहे या देशामध्ये? समस्त विरोधी पक्षांनी हा विचार केलाच पाहिजे, किंवा जे कोणी आता राजकीय टीकाकार जे आहेत मोदींचे, की मोदी सोडलं तर मग दुसरा चेहराच नाही ना उभा राहायला.
ही काळानं कसा महिमा <laughs> विचित्र आहे बघा. हे राहुल गांधींनी चौकीदार चोर है, मोदीत काय तुम्हाला उद्या नाचून सुद्धा दाखवतील तुम्ही मतं देतो म्हटल्यानंतर, हे तुमचे मुद्दे असता कामा नाहीत ना भाषणामध्ये. कारण काय होतं की राहुल गांधी म्हटल्यानंतर तुमची विरासत तुमच्या मागे उभी राहते सारखी आणि सतत त्याची तुलना होते, तुमच्या पणजोबांची तुलना होते. 18 वर्ष पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू, तुमच्या आजीबरोबर तुलना होते, 15 वर्ष पंतप्रधान होत्या, तुमचे वडील पंतप्रधान होते 5-6 वर्ष, जवळजवळ 40 वर्ष तुमच्या कुटुंबानं पंतप्रधान पद उपभोगलेलं आहे. जर राहुल गांधींची इच्छा असेल की आता मीही त्या खुर्चीवर जाऊन बसलं पाहिजे, तर त्याच्यासाठी तुम्ही स्वतःच्या तोंडानं आणि बहिणीच्या तोंडानं असे अपशब्द वापरणं तेच तुमच्या पराभवाला कारणीभूत ठरतात. तुम्ही अजूनही त्या वोट चोरी वोट चोरीवर अडकलाय. तुम्ही काउंटर, कारण मोदी फार पुढचं, मोदींचं विजन आहे 2047चा विकसित भारत. आपल्या देशाच्या स्वातंत्र्याला 2047ला 100 वर्ष होतात, त्यावेळेचं विजन त्या माणसाच्या डोक्यामध्ये आहे, त्या दृष्टीनं ते प्रत्येक प्रोजेक्ट बघतायत. बरं, आज 11-12 वर्ष पंतप्रधान राहिल्यानंतर त्या बिहारमध्ये जो विकास चालू आहे तो मी स्वतः पण डोळ्यानं बघितलेला आहे. ज्या प्रकारे रोड इन्फ्रास्ट्रक्चर तयार होतंय बिहारमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये ज्या प्रकारे तयार होतंय, त्या प्रकारचा जर विचार केला ना, एक 10 एक वर्षानंतर मला वाटत नाही बिहारी माणूस महाराष्ट्रामध्ये कामासाठी येईल किंवा उत्तर प्रदेशची जनता तिकडून इकडं विस्थापित होईल. कारण शेवटी माणूस रोजीरोटी आणि पोटा पाण्यासाठी स्थलांतर करतो. परंतु अर्थात जर तिथे हे रोहिंग्या वगैरे जे बांगलादेशमधून येणाऱ्या लोकांचं प्रमाण जर सरकारनं रोखलं तर या गोष्टी शक्य आहेत. 10 वर्षात कोणी फिरकणारही नाही, एवढे मोठे उद्योगधंदे तिकडेही सुरू होतील. आणि सगळा सुजलाम सुफलाम परिसर आहे तो, गंगा नदी सारख्या नद्या तिथून मोठ्या मोठ्या जातात, त्यामुळं तिथे बिहारी माणसाला शिक्षणाच्या बाबतीमध्ये, शिक्षण आज IAS IPS अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये बिहार आजही टॉपचं राज्य आहे. त्यामुळं त्याला सारखंच पिछडा हुआ, तुम्ही कधीतरी 50 वर्षापूर्वीच जंगलराज आणि हे घेऊन बसताय. बिहारमध्ये सुद्धा अल्ट्रा मॉडर्न सिटीज आहेत, तसं काही प्रॉब्लेम नाही. जसे मॉल्स आपण इकडे बघतो तसे बिहारमध्ये सुद्धा मॉल वगैरे संस्कृती सगळी आहे. त्यामुळे एकतर सारखं सारखं त्या गोष्टीवर दुखवायचं आणि पंतप्रधानांची या प्रकारे चेष्टा करायची आणि सगळंच चेष्टेच्या स्वरूपात भाषण करायचं, चेष्टा, थिल्लरपणा, कुचेष्टा, अशा पद्धतीनं मोदींना ट्रीट जर तुम्ही करत गेलात तर मोदींना तुम्ही कधीच हटवू शकणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ.
मला चांगलं आठवतंय, प्रवरानगरला विखे पाटलांचं जे कुटुंब आहे त्यांचे अगदी आदिपुरुष म्हणायला पाहिजे राजकारणातले Vithalrao Vikhe Patil, if I am not wrong, नंतर बाळासाहेब विखे पाटील होते, आत्ताचे आहेत माननीय मंत्री महोदय सुजय विखे पाटील खासदार होते. तर ते विठ्ठलराव विखे पाटील ज्यावेळेस गेले त्यावेळेस पंतप्रधान इंदिरा गांधी त्यांच्या अंत्ययात्रेसाठी आलेल्या होत्या. मला आजही ती आठवण पुसटशी माझ्या मनामध्ये आहे. 1982-83 साल असावं ते, इंदिरा गांधींच्या हत्येच्या अगोदरची घटना आहे ती. तर एवढी वजनदार लोक महाराष्ट्रामध्ये होती. त्यामुळं मोदींना तुम्ही हरवायचं म्हणल्यानंतर तुम्हाला तुमच्या काँग्रेस पक्षामधली लोकही विस्थापित का होत आहेत? हे विखे पाटील सुद्धा काँग्रेस सोडून गेले. हे आता ह्याचा फटका कित्येक लोक कंटाळून सोडून गेले. ज्योतिरादित्य सिंधिया याच कारणामुळे सोडून गेले. अनेकांनी पक्ष काँग्रेस पक्ष का सोडला? तर या तुमच्या बालिश वागण्यामुळं, बालिश प्रचारामुळं, अभ्यासपूर्ण कुठलाच विचार करायचा नाही, अभ्यासपूर्ण एखादं वक्तव्य करायचं नाही, परदेशात जाऊन आपल्याच देशाची आपल्याच पंतप्रधानांची विटंबना तिथं करत बसायचं, इंग्लंड अमेरिकेमध्ये जायचं, थायलंडला जायचं, तिथं आपल्याबद्दल देशाबद्दल अपप्रचार करायचा, हे एक जबाबदार विरोधी पक्षनेतेपद म्हणजे फार मोठ्या जबाबदारीचं पद आहे. तुम्ही इतक्या हलक्यापणानं ते घेताय की जेव्हा तुमचे पणजोबा, आजी, वडील एकेका घरात 40-40 वर्ष पंतप्रधान पद आहे, त्यामुळे लोक बघताना तेजस्वी यादवांकडे ज्या दृष्टीनं बघतात तो लालू प्रसादांचा मुलगा, ह्याच्या पलीकडे फार विचार डोक्यात होणार नाही. पण राहुल गांधींकडे बघताना मात्र सगळे पणजोबा, आजी, वडील सगळ्यांचा विचार होतो, जे की अभिषेक बच्चनच्या बाबतीमध्ये नेहमी घडलं. खरं तर अभिषेक बच्चनची तुलना कायमच अमिताभ बच्चन यांच्या बरोबर होते. अभिषेक बच्चन कशामध्ये कमी आहे का? ऍक्टिंगमध्ये वगैरे कमी आहेत का? नाही, अजिबातच नाही. अतिशय सशक्त अभिनेता आहे अभिषेक बच्चन. पण दुर्दैवानं चित्रपटसृष्टी एका ट्रान्सफॉर्मेशनमध्ये होती. 70 mm चे पडदे गेले, पडदे छोटे झाले, चित्रपटगृहांची मल्टिप्लेक्स थिएटर्स आली, चित्रपट वितरित करण्याची, प्रोड्यूस करण्याची सगळ्याच पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल झाला आणि सुपरस्टार अमिताभ बच्चनचा मुलगा म्हणून अभिषेक बच्चनकडे सारखं बघितलं गेलं. त्यामुळे त्या एवढ्या मोठ्या वटवृक्षाच्या सावलीखाली असल्यामुळं तितकासा विकास त्याचा होऊ शकला नाही. किंवा चित्रपटसृष्टीमध्ये जो दरारा अमिताभ बच्चनचा आजही आहे तो अभिषेक बच्चनला कमावता आला नाही. कारण तुलना, नेहमी तुलना होत आणि हे स्वाभाविक आहे. कपूर कुटुंबामध्ये सुद्धा रणधीर कपूर त्यांच्या मुली करीना कपूर, करिश्मा कपूर अर्थात त्या गुणवानच ठरल्या, त्यांच्या वडिलांपेक्षा फारच गुणवान ठरल्या, त्याच्यामुळे त्या आपोआपच प्रकाश झोतामध्ये आल्या. पण अमिताभ बच्चन सारखा एक प्रचंड मोठा अभिनेता आपला वडील असणं हे अभिषेक बच्चनला तसं भागात पडलं. तसंच तुमच्या कुटुंबाची एवढी मोठी राजकीय पार्श्वभूमी असताना तुम्ही असं वेडं वाकडं काहीतरी बोलायचं आणि ते त्याचं परिमार्जन करण्यासाठी सगळा पक्ष दावणीला बांधायचा आणि मग प्रत्येकानं स्पष्टीकरण द्यायचं की हे त्यांचं वैयक्तिक मत आहे किंवा हे पक्षाचं मत नाही किंवा ती सारवासारव करणं, परत ती डोकेदुखी आलीच आणि जी तुम्ही स्वतः ओढवून घेताय राहुलजी. त्यामुळे मोदींना हरवणं सध्या तरी शक्य वाटत नाही या परिस्थितीमध्ये. आणि या प्रकारचं नेतृत्व तुम्ही जर देत राहिलात तर ह्या गोष्टी घडतच राहणार, त्याच्यामध्ये काहीही बदल होण्याची लक्षणं सध्या तरी नजीकच्या काळात दिसत नाही. कारण राहुल गांधी काही अभ्यास करायला तयार नाहीत आणि मोदीजींसारखा जो ज्याची भाषेवर कमांड आहे, प्रत्येक उच्चारावर प्रत्येक शब्दावर ज्याचं सामर्थ्य, शब्द सामर्थ्य सुद्धा जबरदस्त आहे, ज्याचं शब्दाचं भांडार फार अवाढव्य आहे, कित्येक पानं न वाचता सुद्धा तासन तास व्याख्यान देण्याची क्षमता ज्या माणसाची आहे, जो जे चिंतनशील व्यक्तिमत्व आहे, त्याच्या मुकाबला करताना तो चोर आहे, तो नाचून दाखवेल, तो अमकं करेल, हे असलं बोलून तुम्ही तुमचा करंटेपणा जनतेला दिसतो आणि किंबहुना त्याच्यामुळेच जनता विश्वास ठेवेनाशी झाली आहे. हे खरं तर मी काही फार वेगळं तुम्हाला माझ्या दर्शकांना ज्ञान देतोय अशातलाही भाग नाही, पण ही मनामध्ये तळमळ वाटते खरं, त्या तळमळीपायी मी ही जशी एखाद्याला मळमळ झाली की उलटी केल्यावर बरं वाटतं, तशी ती तळमळ जी वाटते ना ती मी ह्या फिल्मच्या माध्यमातून तुमच्या समोर मांडत असतो ही व्यथा की अरे चाललंय काय, मोदीजींना हरवायचं जर असेल तर निदान किमान पक्षी राहुल गांधींनी ह्या गोष्टी बोलायला नाही पाहिजे. तशा सोयी करतात ना पक्षातली लोक. तुमच्याकडे दिग्विजय सिंग आहेत बोलायला, जे काही वायफट बोलायचं, जसं उद्धव ठाकरेंकडे संजय राऊत होते बोलायला, मिटकरी साहेब आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं बोलायला, गोपीचंद पडळकर आहेत भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्रामध्ये काहीतरी वेडवाकडं बोलायचं असेल तर, नितेश राणे आहेत, काही कोणालाही काही शिव्या द्यायच्या असल्या तर देवेंद्र फडणवीस स्वतः कधी बोलणार नाही. ही याला हुशारी म्हणतात, कारण तो प्रमुख आहे त्या सगळ्या बोटीचा, तो कॅप्टन आहे, तो स्वतःच्या अंगावर कधी घेणार नाही. तो ह्यांच्या मार्फत, पडळकरांच्या मार्फत, राणेंच्या मार्फत ते बोलवून घेतील, ते बोलवून घेतील, ते बोलल्यानंतर त्याचं स्पष्टीकरण पण देतील. ते साधी गोष्ट आहे. अजितदादा सुद्धा काही शिव्या लगेच देणार नाही. अजितदादा तसे गरम डोक्याचे समजले जातात, पण तरी सुद्धा अजितदादांचा प्रचंड कंट्रोल आहे. ते बोलणार नाही. ते मिटकरींच्या मार्फत, उद्धव साहेब राऊतांच्या मार्फत ते बोलवून घेतात दुसऱ्याकडून, त्यांना जर बोलायचं असेल तर. तसं तुम्ही बिंग विरोधी पक्ष नेता, एवढा प्रमुख नेता, एवढं प्रचंड मोठं आदराचं स्थान असणारा विरोधी पक्ष नेता आणि राष्ट्रीय काँग्रेस की ज्यांचे घरामध्ये 40-40 वर्ष पंतप्रधान पद आहे, अशा जबाबदारीच्या ठिकाणी बसल्यानंतर तुम्ही एवढा बालिशपणा दाखवताय, त्याच्यामुळे आगामी येणाऱ्या जोपर्यंत मोदी हयात आहेत आणि जोपर्यंत परमेश्वरानं त्यांची आयुष्याची दोरी बळकट ठेवलेली आहे तोपर्यंत मोदी कितीही वेळा उभे राहिले तरी सुद्धा मोदींचा पराभव करणं आत्ताच्या काँग्रेसला आणि या स्थितीतल्या काँग्रेसला केवळ आणि केवळ अशक्य गोष्ट आहे, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.